नमस्कार. प्रभाग क्रमांक 26 मध्ये आपण सध्या आहोत. प्रचार अंतिम टप्प्यात आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार हेमाताई पाटील सध्या प्रभाग क्रमांक 26 मधून निवडणुकीच्या मैदानात आहेत. अंतिम टप्प्यामध्ये त्यांनी पूर्ण प्रभाग पिंजून काढलेला आहे. गेली 10 दिवस पूर्ण प्रभागात त्यांनी अक्षरशः पैदल फिरून प्रचार केलेला आहे. डोर टू डोर ते घरी गेलेले आहेत. काय अनुभव आहे, प्रचार कसा झालाय, अंतिम टप्प्यात आहेत, अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, शहराच्या विकासाचे आहेत, प्रभागाला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचे प्रश्न आहेत. थेट विचारूयात. ताई, कसा झालाय प्रचार आणि काय अनुभव आहे?
अनुभव मला असा आलेला आहे, प्रचार तर आमचा डोर टू डोर आहे, कारण रॅली काढून हात दाखवून पुढे जाणं हे मी एक सर्वसामान्य उमेदवार आहे, त्यामुळे हात दाखवून पुढे जाणं हे मला कुठेतरी पटत नव्हतं. प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेणं ते पण मला गरजेचं वाटलं. तसं मी या परिसरात असल्यामुळं मला या समस्या माहिती आहेत, तरी पण नागरिकांना काय वाटतं, त्यांना कोणत्या समस्या जास्त भेडसावतात, यासाठी मी प्रत्येक नागरिकाशी पर्सनली भेटत आहे.
ताई, प्रभागात फिरताना प्रचाराच्या वेळेस तुम्हाला अनेक महिलांनी साद घातली आहे. काही लोक तुमच्या समोर मनमोकळेपणाने ते त्यांनी त्यांच्या मागण्या मांडलेल्या आहेत. लोक काय बोलले तुमच्याशी?
मला प्रत्येक व्यक्ती म्हणतो की आपल्याकडे कुठली सुविधा नाही आहे ताई, आणि आम्ही बघत आलेलो आहोत तुमच्याकडे कुठलेही पद नसताना की तुम्ही संघर्ष केलेला आहे आणि आता तुम्ही उभ्या आहात, तर आम्ही तुम्हाला साथ देणार आहे, कारण आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमच्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या सोडवाल. आणि प्रत्येक घरामध्ये असं झालं की महिला असल्यामुळे मला जास्त प्राधान्य दिलं जात आहे, एक संघर्ष करणारी महिला म्हणून. आणि माझ्या ज्या महिला भगिनी आहेत त्या तर म्हणतात, ताई तुम्ही महिला आहात, आमच्या परिचित आहात, आम्ही तुम्हाला कुठल्याही समस्येसाठी कोणत्याही वेळी अर्ध्या रात्री आम्ही तुम्हाला फोन करू शकतो, तुमच्याजवळ येऊ शकतो, हे आमच्यासाठी खूप मोठी संधी आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला नक्की साथ देणार.
ताई, इथे महत्त्वाचे काही अडचणी आहेत प्रभागामध्ये. पाण्याचा प्रश्न आहे, टँकर विकत घ्यावं लागतंय, रस्ते काही झालेत पण पूर्ण झालेले नाही आहेत, त्याच्यानंतर आरोग्याचा प्रश्न आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या मुद्द्यांवर तुम्ही कसा विचार करताय?
सर्वात मोठा प्रश्न आमच्या परिसरामध्ये पाण्याचा आहे. आमच्या सातारा परिसरमध्ये तर फक्त 2 महिने बोरला पाणी असतं आणि 10 महिने टँकरचं पाणी बाहेरून घ्यावं लागतं आणि तो बुरदंड त्यांना म्हणजे आर्थिक बाजू ती सांभाळता सांभाळता आपल्याला माहिती आहे. आणि सातारा परिसरमध्ये सगळ्या टँकरवाल्यांना माहिती आहे की इथे प्रत्येकाला पाणी लागतं, मग ते पण त्यांचं मनमानी भाव लावून त्या टँकरचा ते टँकर पुरवतात. सर्वात मोठा प्रश्न हा मी पहिले सभागृहात हा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यात आणखीन ओपन स्पेस आहेत, त्या ओपन स्पेसचा हा उपयोग योग्यरित्या कसा करता येईल याच्यासाठी पण मी काही गोष्टींचं ठरवलेले आहेत किंवा मला असं वाटतं की ते व्हायला पाहिजेत. त्यात आहे आपलं गार्डन कुठेच नाही आहे, मुलांना रस्त्यावर खेळावं लागतं, गाड्या येतात जातात, कुठेच मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड नाही आहे, गार्डन नाही आहे. वृद्धांना बसायलाच थोडंसं कुठेतरी विश्रांती घ्यावी, शांत बसावं अशा ठिकाणीसाठी त्यांनाही गार्डन नाही आहे. आणखीन मुलांना वाचनालय हवं असं मला वाटतं, कारण आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की वाचाल तर वाचाल, त्यासाठी वाचनालय खूप गरजेचे आहेत आणि मोबाईलच्या काळामध्ये तर वाचनालय गरजेचे आहेत, कारण <clears throat> वाचनालय नसल्यामुळं मुलं मोबाईलकडे ओढल्या जातात आणि जे त्यांच्यासाठी गरजेचं आहे ते वाचन कमी होत चाललेलं आहे. त्यानंतर आरोग्यसेवा नाही आमच्याकडे, आरोग्य केंद्र पण जवळ पाहिजे. त्यानंतर महिला सुरक्षित नाही आहेत, स्ट्रीट लाईट आत्ता कुठे आमच्याकडे कुठे कुठे लागलेले आहेत, त्यामुळं महिला रात्री बाहेर पडू शकत नाहीत किंवा दिवसा पण त्यांच्यावर कुठलं काही, आजकाल तुम्ही बघता मंगळसूत्र वगैरे चोरणारे गाडीवर पळतात, त्या महिलेला पटकन कुठलीच अशी मदत मिळत नाही आहे. त्यामुळं मला पोलीस चौकी, पोलीस स्टेशन जे काही माझ्याच्यानी म्हणजे इथे परिसराच्यानुसार शक्य असेल ते करून घेईल. त्यानंतर झाडे लावणं फार मला गरजेचं वाटतं. ऑक्सिजन आपला परिसरामध्ये जर आपण ऑक्सिजन झोन केलं एका ओपन स्पेसमध्ये, माझी अशी इच्छा आहे की एका ओपन स्पेसमध्ये पूर्ण ऑक्सिजन झोन करावं, ती एक इच्छा आहे माझी. आणि आरोग्यसेवे तर बोललीस तुम्हाला. आणि महानगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत त्या मला अशा पद्धतीच्या बनवायच्या आहेत की सगळ्यांना वाटलं पाहिजे की माझा मुलगा या शाळेत गेला पाहिजे. पालकांकडं काय असतं, जरी त्यांची कॅपॅसिटी नसली फीस भरण्याची, पण योग्य शाळा, आपल्या मुलांना योग्य शिक्षण मिळावं यासाठी ते प्रायव्हेट शाळेमध्ये टाकतात, मग त्यांना ते योग्य वाटली पाहिजे अशी मी शाळा बनवणार आहे.
एकंदरीत हे सगळे मुद्दे तुमच्या व्हिजनमध्ये आहेत. तुम्हाला संधी भेटली की तुम्ही त्याच्यावर काम कराल असं तुम्ही क्लिअर केलेलं आहे. ताई, गेली 2 दशक तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, निष्ठावान आहात, पक्षाच्या पडतीच्या काळामध्ये तुम्ही पक्ष सोडलेला नाही आहे. तुम्हाला अनेक पक्षाच्या ऑफर आल्या होत्या. काँग्रेसचे आणि तुमचे संबंध कसे आहेत?
सगळ्यात पहिली गोष्ट, मी काँग्रेसशी का जोडली गेलेली आहे? काँग्रेस असा एकमेव पक्ष आहे की तिथे कुठल्याही जाती धर्माचं बंधन नाही आहे किंवा तिथे वाद नाही आहेत की ह्या जातीचा त्या जातीचा, म्हणून मला काँग्रेस पक्ष आवडतो. त्यानंतर गांधी घराण्याशी म्हटल्यापेक्षा पूर्ण काँग्रेसला गांधी घराण्याने जे बांधून ठेवलेलं आहे, म्हणून मला माझे गांधी घराण्याशी माझी निष्ठा आहे. गांधी घराणंच त्या काँग्रेस पक्षाला वाचवू शकतं आणि त्यांना साथ देण्याची आमची इच्छा आहे की एवढ्यासाठीच की जर सर्व धर्म समभाव राहिला तर आपला देश वाचेल.
ताई, थेट प्रश्न आहे की शहराला पाणी नाही आहे, दवाखाने प्रभागात नाही आहेत, जे पण आहेत ते आता नावालाच दवाखाने राहिलेले आहेत. 30 वर्ष महापालिका ज्यांच्या हातात होती त्यांनी जनतेशी विश्वासघात केलाय का, आणि आता त्यांना तुमचं उत्तर काय राहील?
पाण्याचा प्रश्न सर्वात मोठा आहे. काँग्रेस पक्षाने 102 TMCचं धरण हे आपल्याजवळ अगदी 50 किलोमीटर अंतरावर अवघ्या 11 वर्षात बांधलं आहे. पण ह्या सत्ताधारी पक्षाला 30 वर्षामध्ये शहरामध्ये सुरळीत पाणी पुरवठा देता आला नाही. 8-8 दिवस पाणी मिळत नाही आहे आणि आपल्या शहराला फक्त 2 TMC पाणी लागतं, तेवढंसुद्धा हे पुरवठा करू शकत नाही आहेत. आपलं ऐतिहासिक शहर आहे, या शहराला एवढा मोठा वारसा असताना आज आपलं एशियामधलं सगळ्यात बेस्ट शहर राहिलं असतं ह्या लोकांनी जर 30 वर्षात त्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं असतं. पण यांचं लक्ष नाही आहे, कुठल्या सुविधेकडं लक्ष नाही आहे. आता कुठेतरी रोड होत आहेत, कुठे कुठे झालेले आहेत ते असे केलेत की लगेच रोड केले, ड्रेनेजसाठी खोदले, परत रिपेरिंगच्या नावाखाली काहीतरी थोडंसं टाकलं, एक पाऊस पडला त्यानंतर सगळं वाहून गेलं आहे आणि खड्डे होऊन बसलेत. आणि ते असं सांगताय आम्ही रोड केले, ड्रेनेज केले. तुम्ही पण सर्व बघितलं असेल कदाचित, रोड फक्त दिसते दिसत्या रस्त्यावर आहेत, आत रस्ते नाही आहेत. हा इकडचा भागाचाच मी जास्त तुम्हाला सांगते, शहराचं तर तुम्हाला माहिती आहे, शहरात पण आत्ता रस्ते झालेत. आपल्या शहरामध्ये ज्या कंपन्या येणार होत्या त्या या सरकारला कंपन्या इथं आपल्या आणू शकले नाहीत आणि त्या कंपन्या त्यांनी गुजरातला पळवल्या. आपल्या शहरातील लाखो तरुणांचा रोजगार गेलेला आहे. हे खूप मोठं नुकसान आहे आपल्या शहरासाठी. कुठल्याही सरकारी ज्या परीक्षा असतात, MPSC आहे, UPSC आहे, ह्या परीक्षा पण मुलं एवढ्या त्यांची परिस्थिती नसताना ते फीस भरतात आणि त्या पोस्टपोन्ड होतात, काही कॅन्सलही होतात आणि मुलं अक्षरशः आंदोलन करतात, भांडतात की आम्ही भरलेली फीस तरी आम्हाला वापस द्या. ती फीससुद्धा त्या मुलांना वापस मिळत नाही. म्हणजे दोन्ही बाजूनी त्यांचं नुकसान होतं. त्यांचा अभ्यास केलेला तो वेळ त्यांनी दिलेला तो वाया जातो. मेंटली सगळे डिस्टर्ब होतात मुलं. तर हे खूप मोठं नुकसान आहे, हे या सरकारचं फेल्युअर आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा प्रश्न, अवघे काही तास उरलेले आहेत, 15 तारखेला मतदान आहे, 16ला मतमोजणी आहे आणि पूर्ण पिक्चर क्लिअर होणार आहे. तुम्हाला प्रभाग क्रमांक 26ची जनता बघतीये, त्या सर्व जनतेला तुमचा काय शेवटचा मेसेज राहील?
ही जी आता निवडणूक आहे ही धनशक्ती आणि जनशक्ती हीच आहे. कारण तुम्ही सगळे बघताय आमच्या काँग्रेसचे बॅनर किती आहेत. आम्ही जास्त पैसा बॅनरमध्ये घातलेला नाही आहे. ह्या लोकांचे तुम्ही बॅनर बघितले, यांच्या प्रचाराच्या गाड्या बघितल्या, इतर काही गोष्टी बघितल्या. आता हा खर्च आम्ही केलेला नाही आहे, कारण हा खर्च हे लोक परत जनतेकडनं वसूल करतात जेव्हा ते परत निवडून येतात. माझं जनतेला एवढंच म्हणणं आहे. आणि जनता हुशार झाली आहे. आम्ही जेव्हा प्रचाराला फिरतो त्यावेळी ते स्वतः म्हणताय की आम्हाला आता बदल हवा आहे, आम्ही बदल घडवणारच आहोत.
आम्ही ते काय करतात, आता पैसे खर्च करतात, जनतेकडनं परत वापस घेतात. आणि इव्हन तुम्हाला एक गोष्ट सांगते मी या अगोदरची पण, पैसे देतात, निवडून नाही आले की परत ते नागरिकांना बोलतात की तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं नाही आहे, आम्ही एवढा तुमच्यासाठी हे केलेलं आहे. सुविधेसाठी खर्च न करता त्यांच्या प्रचारासाठी ते जास्त खर्च करतात. आमचं म्हणणं असं आहे काँग्रेस पक्षाचं की प्रचाराला खर्च करू नका, तुम्ही डोअर टू डोअर भेटा, त्यांच्या समस्या जाणून घ्या आणि समस्या सोडवा, त्यासाठी कुठलाही पैसा लागत नाही. आणि हाच माझा प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही जनतेमध्ये जाऊन प्रचार करतोय, आम्ही रोड शो करत नाही आहेत आणि पैसाही आम्ही खर्च करत नाही आहेत. तोच पैसा आम्ही जनतेसाठी पुढे वापरतो. मी जनतेला आव्हान करते की आपण सर्वांनी विचार करून मतदान करा. आपल्याला संविधानाने जो अनमोल अधिकार दिलेला आहे त्याचं मोल तुम्ही कुठे लावू नका. जर तुम्ही त्याची किंमत केली तर तुम्हाला ती किंमत 5 वर्ष पुढे चुकवावी लागेल. त्यामुळे सर्व मतदार बंधूंना एवढीच विनंती करते की तुम्ही विचार करून मतदान करा. माझ्या प्रभागातील 4 उमेदवार आशाताई साळवे, निलेश भाग्यवंत, हकीम भैया पटेल आणि मी स्वतः हेमाताई पाटील या आमच्या चारही जणांच्या वतीनं तुम्हाला विनंती करते, विचारपूर्वक मतदान करा. हा हक्क तुमचा आहे, तुम्ही ठरवा. धन्यवाद.
आम्ही फक्त जनतेचा विकासाचा मुद्दा हातात घेतलेला आहे, अनाठाई खर्च आम्ही टाळलेला आहे. हाच ध्येय, हेच मुद्दा घेऊन हेमाताई पाटील निवडणुकीमध्ये आहेत. MCN TV न्यूजकडून एक अपील करण्यात येते की लोकशाही बळकट करा, मतदान कोणालाही करा, पण मतदान जरूर करा. तुर्तास थांबूया, पुन्हा भेटूया. मी Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.